आणि ही दृश्य आपण बघतोय, सुप्रिया सुळे आपल्याला दिसतायत आणि त्यांच्या भोवती मराठा आंदोलक जमलेले आहेत. आज मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आजच्या दिवशी आपण बघू शकतो अनेक महत्त्वाचे नेते त्यांच्या भेटीला पोहोचलेले होते. त्या दरम्यान सुप्रिया सुळेंनी सुद्धा भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांनी माध्यमांशी सुद्धा संवाद साधला. हा संवाद माध्यमांशी साधल्यानंतर त्या निघत होत्या, त्या दरम्यानच मराठा आंदोलक मोठ्या संख्येनं जमले आणि त्यांच्या विरोधात आणि शरद पवार यांच्या विरोधात खरं तर जोरदार घोषणाबाजी केली गेलेली होती. शरद पवार यांनी मराठ्यांचं वाटोळं केलं अशी घोषणाबाजी या ठिकाणी केली गेली आणि त्या दरम्यान आपण बघू शकतो काही जे मराठा आंदोलक होते त्यांनी सुद्धा संवाद साधण्याचा, सुप्रिया सुळेंशी बोलण्याचा सुद्धा प्रयत्न केला. आणि यात असंही कळतंय जेव्हा सुप्रिया सुळे जात होत्या त्यांच्या गाड्यांवर या बाटल्या सुद्धा काही मराठा आंदोलकांनी भिरकवलेल्या होत्या आणि जोरदार घोषणाबाजी ही केली गेलेली होती. आपण बघितलं सुप्रिया सुळेंनी खरं तर मनोज जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. सरकारकडे त्यांनी मागणी केलेली आहे, मनोज जरांगे यांच्या उपोषणासंदर्भात निर्णय घ्या, सगळ्या पक्षांना बोलवा, बैठक घ्या आणि याबाबत निर्णय तात्काळ घ्या अशी विनंती सुप्रिया सुळेंनी केलेली होती मुख्यमंत्र्यांकडे. आणि त्या दरम्यान त्या निघत होत्या, त्या दरम्यानच या मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घातला. खरं तर सकारात्मक भूमिका मनोज जरांगे यांच्या उपोषणासंदर्भात ही सुप्रिया सुळेंची होती. मात्र त्यानंतर सुद्धा मराठा आंदोलक आक्रमक झाले, कारण शरद पवार यांच्यावर मराठा आंदोलकांना त्यांना निशाणा साधला आणि सुप्रिया सुळेंना त्याबाबत त्यांनी घेराव घातलेला आहे. त्यांना बोलण्याचा प्रयत्न खरं तर त्यांच्याकडून केला जात होता आणि त्या दरम्यानची ही दृश्य, तो व्हिडिओ सुद्धा आपल्या समोर येतोय. काही वेळापूर्वीचे जे दृश्य आहे ज्या दरम्यान आपण बघू शकतोय सुप्रिया सुळे यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतली, त्यानंतर त्या निघत होत्या आणि त्यावेळी मराठा आंदोलक मोठ्या संख्येनं जमले आणि कशा प्रकारे सुप्रिया सुळेंना घेराव घालण्यात आलेला आहे तेही आपण बघू शकतोय. खरं तर आपण बघतोय शरद पवार यांनी मराठ्यांचं वाटोळ केलं अशा घोषणाबाजी, जोरदार घोषणाबाजी प्रत्येक मराठा आंदोलकांकडून या ठिकाणी करण्यात आलेली होती. त्या दरम्यानची दृश्य Pudhari Newsची एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपल्या समोर येत आहेत. आता खरं तर मराठा आंदोलकांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधलेला आहे, शरद पवार यांच्यावर टीका केलेली आहे आणि त्यानंतर खरं तर आता राजकीय वर्तुळात नेमक्या काय प्रतिक्रिया समोर येतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आपण सुद्धा काही राजकीय प्रतिक्रिया, त्यांचंही म्हणणं, राजकीय नेत्यांचं म्हणणं सुद्धा ऐकून घेतलेलं होतं. मात्र आता राजकीय प्रतिक्रिया नेमका काय समोर येतात, काय नेमके पडसाद याबाबत उमटतायत यापुढे हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. हे दृश्य आपण बघतोय जरांगे पाटील यांच्या भेटीनंतर सुप्रिया सुळेंना ज्या दरम्यान घेराव घालण्यात आलेला होता त्या दरम्यानची ही दृश्य आपल्या समोर येत आहेत. यामध्ये आपण खरं तर बघू शकतोय सुप्रिया सुळे आपल्याला दिसतही नाहीयेत, मात्र इतक्या मोठ्या संख्येनं जे मराठा आंदोलक आहेत ते त्यांना घेराव घातलेला आहे. आपलं म्हणणं मांडण्यासाठी, त्यांच्याशी बोलण्यासाठी प्रत्येक जो मराठा आंदोलक आहे तो प्रयत्न करतोय. काही मराठा आंदोलकांनी तर सुप्रिया सुळेंच्या गाडीवर पाण्याच्या बॉटल सुद्धा भिरकवलेल्या होत्या असंही समजतंय.
सध्याची परिस्थिती बघताय तर सध्याची परिस्थिती त्या ठिकाणी शांत आहे. मात्र ज्या दरम्यान सुप्रिया सुळे निघत होत्या जरांगे पाटील यांची भेट घेतल्यानंतर त्यानंतर सुप्रिया सुळेंवर हा रोष व्यक्त करण्यात आलेला आहे, कारण शरद पवार यांच्या विरोधात या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी केली गेलेली आहे. शरद पवार यांनी मराठ्यांचं वाटोळं केलं असं या आंदोलकांचं म्हणणं होतं आणि त्यामुळेच सुप्रिया सुळेंना हा मराठा आंदोलकांनी घेराव घातला आणि त्यावेळीची ही Pudhari Newsची आपण एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य बघू शकतोय. आंदोलकांची जोरदार घोषणाबाजी सुरू होती, आंदोलक आक्रमक झालेले होते, कारण शरद पवार यांना त्यांनी जबाबदार धरलं आहे, मराठ्यांचं वाटोळं केलं असं प्रत्येक आंदोलकांचं या ठिकाणी म्हणणं होतं. तर आपण बघू शकतोय, आपण काही राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या होत्या. आपल्यासोबत आमदार जितेंद्र आव्हाड सुद्धा जोडले गेलेले होते. त्यांचंही म्हणणं असंच होतं की मराठ्यांचं वाटोळं आहे ते शरद पवार यांनी नाही तर सरकारनं केलेलं आहे, सरकारने याबाबत निर्णय घ्यावा असं जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं होतं. आणि काही वेळापूर्वी आपण सुषमा अंधारे, ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्याशी सुद्धा संवाद साधला होता. त्यांचं म्हणणं होतं एका प्रेमाप्रती म्हणजे रोष व्यक्त करण्यासाठी नाही तर आपलं म्हणणं मांडण्यासाठी सुप्रिया सुळेंना या आंदोलकांनी घेराव घातला होता आणि तो घेराव घालणं स्वाभाविकच असल्याचं सुषमा अंधारे यांचं म्हणणं होतं. आणि या सगळ्यांनी खरं तर म्हणजे सुषमा अंधारे म्हणा किंवा जितेंद्र आव्हाड यांनी म्हणा सरकारवर रोष व्यक्त केलेला आहे, याला जबाबदार शरद पवार नाही तर सरकार जबाबदार असल्याचं त्यांचं म्हणणं समोर होतं. ही दृश्य महत्त्वाची दृश्य आहेत, कारण सुषमा अंधारे, सुप्रिया सुळे यांनी खरं तर बघायला गेलं तर जो मराठा आंदोलनासंदर्भात सकारात्मक भूमिका घेतलेली होती, जेव्हा त्यांनी माध्यमांशी संवाद साधला होता त्या दरम्यान सुद्धा त्यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केलेले होते. सगळ्या पक्षांना बोलवा, बैठक घ्या आणि या संदर्भात म्हणजे मनोज जरांगे यांच्या उपोषणासंदर्भात तात्काळ निर्णय घ्या अशी मागणी त्यांनी केलेली होती मुख्यमंत्र्यांकडे. आणि त्यानंतर हा मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घातला आणि त्याची ही एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य ही दृश्य आपण बघू शकतोय. यामध्ये आपल्याला खरं सुप्रिया सुळे सुद्धा दिसत नाहीये, इतक्या मोठ्या संख्येनं आहेत ते मराठा आंदोलक या ठिकाणी जमलेले आहेत.